एकदा एका गावात एक माकड खूप दंगा करत होतं. ते गावकऱ्यांच्या अंगणात उडी मारायचं, झाड हलवायचं, पिकं खराब करायचं आणि लहान मुलांना घाबरवायचं. अखेर गावकऱ्यांनी विचार केला की या माकडाला ताब्यात घ्यायला हवं. गावातल्या शहाण्या मनूने गावकरी याचा उपाय शोधला. त्याने एका झाडाच्या फांदीला एक माठ लटकवला. माठात चविष्ट शेंगदाणे ठेवले आणि माठाचं तोंड फक्त एवढंच मोठं ठेवलं की माकडाचा हात आत जाईल, पण मूठ बांधली की हात बाहेर येणार नाही. माकड येऊन शेंगदाण्याचा वास घेतो, त्याला मोह आवरत नाही. त्याने लगेच हात माठात घातला आणि शेंगदाणे पकडले, पण आता त्याचा हात बाहेर येईना. ते माठ लटकवलेलं झाड हलवत बसलं, चिडचिड करत बसलं, पण हात सोडत नव्हतं. मनू तिथे येऊन म्हणाला, अरे मूर्खा, हात सोडला की सुटशील. पण माकड म्हणालं, शेंगदाणे सोडणार नाही. गावकरी तिथे हसत बघत होते, कारण माकड स्वतःच्या हट्टीपणामुळे अडकून पडलं होतं. शेवटी त्याने शेंगदाणे सोडले आणि माठातून हात काढून जंगलाकडे पळून गेला. तात्पर्य, हट्ट सोडला तरच सुटका मिळते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.